गाव सालेगाव काय?
सालेगाव.
सालेगावकर हे राहतील.
येत होता. हो, रामकृष्ण.
याच्या संग दोन वाचक आहेत, गडदे सरच्या मागं दोन वाचक आहेत. याची सेवा झाल्यावर आपले जवळ दासू गणपूरकर काळबांडे अन्न बालासाहेब पिंपरीकर देशमुख पिंपरी याची जोडी राहणार आहे. रामकिशन
वय सांगा.
वय करून येतो, बसा जरा सांग. कुठे जाऊ नका. मी त्रिकोण जाऊन.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
थोडं चार बोट लांब राहू द्या माईक. तिथं आवाज समजायला पाहिजे.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. सुषेण वैद्यराज तीर्थे ओळखिला औषधी ते, उठविल सौमित्रा ते, अर्धा क्षण न लागता.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला वंदन करून, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला वंदन करून, अंजनीपुत्र हनुमंतरायाला वंदन करून, तसेच या ठिकाणी ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेच्या अनुसंधानापूर्वी एक अर्ध्या मिनिटाचा परिहार. आम्ही सेनगाव तालुक्यातील सालेगाव या गावचे. ममदापूर या गावात येण्याचा हा दुसरा योग. काळबांडे महाराजांची ओळख आमच्या जलाताबा या ठिकाणी झाल्यानंतर त्यांच्या मातोश्रीच्या पुण्यतिथीनिमित्त जी शक्ती होती त्या शक्तीला मी या ठिकाणी आलो होतो. आणि या ठिकाणच्या श्रोत्यांनी ऑनलाईनच्या मार्फतही माझी सेवा या ठिकाणी ऐकलेली आहे. काळबांडे वाचलं आणि मी घरून माझ्या फोनवर सांगितलं. या ठिकाणी अख्ख्या अखंड महाराष्ट्रामध्ये रामायण हे घरोघर पोहोचावं यासाठी मी कार्य करतो. मी कार्य करतो या म्हणण्यापेक्षा प्रभू श्रीराम माझ्याकडून ते कार्य करून घेतात. आज जवळपास 15 ते 20 हजार वाचक सूचकांनी ज्या पेजवर ऑनलाईनवर सेवा केली त्या सर्वांचा परिचय या प्रभू रामचंद्राच्या कथेमुळे झाला. आणि ही एवढी जी महाराष्ट्रातील जी संपत्ती मिळाली मला, तिचं मोल पैशामध्ये करता येत नाही. आज आमचे मोतीराम महाराज असतील, बरेच जेवढे वाचक सूचक असतील महाराष्ट्रातले तेवढेही मला ओळखतात महाराज. आणि ते ओळखण्याचं कारण हे आहे, या भगवंताच्या कृपेने सर्वांची ओळख झाली. कोरोना लागल्यापासून फक्त 5 वर्षामध्ये हे रामकथा सांगायला सुरुवात केली. आता मी त्या मानानं आता बरेच या ठिकाणी मोठमोठ्या वक्त्यांनी रामकथा सांगितली. मी तर त्या फक्त 4 ते 5 वर्षाचं माझं वय आहे या परमार्थातलं, परंतु भगवंत जी बुद्धी देईल त्या बुद्धीप्रमाणे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमच्या सगळ्या साधू संतांच्या दर्शनाचा योग आमच्या काळबांडे महाराजांमुळे आला, त्यामुळे त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि कथेकडे वळतो.
जरी विलंब करू येत,
वा वा.
उद्या येईल भास्वत, शक्ती वरद अद्भुत, कार्य समस्त नाशेन.
आणि पहा, कथा इथपर्यंत आलेले हनुमंतराया त्या पर्वतावर आहेत. पर्वतावर आले असताना त्या ठिकाणी विचार करतात की मला या ठिकाणी काय झाले, मग मी कोणत्या कामासाठी आलो, माझ्यामध्ये जो अहंकार भरलेला आहे त्या अहंकारामुळे माझी अवस्था कशी झाली, मी या ठिकाणी ह्या जे वनस्पती आहेत, ह्या ज्या औषधी आहेत, या औषधी मी कशा देऊ, या विचारा माझ्यामध्ये हनुमंतराय आहेत. परंतु परमात्मा बुद्धी देणार आहे. परमात्मानं भगवंतानं प्रभू रामचंद्रानं हनुमंताला त्या ठिकाणी बुद्धी दिलेली आहे आणि त्या बुद्धीमुळे भगवंताचे त्या ठिकाणी हनुमंतराया आपण हा पर्वतच घेऊन जाऊ आणि डॉक्टराच्या समोर ते मेडिकलच मांडू. आपोआप म्हणले ते सुशेन वैद्य जे आहेत त्या मेडिकल उघडतील, ज्या ज्या गोळ्या लागतील त्या गोळ्या घेतील, आपलं काम आपण हे सगळं ते सगळं साहित्य त्या ठिकाणी नेऊन ठेवावं, अशी बुद्धी हनुमंताला.
पर्वते मांडिले सळ पावा धरिले माझे बळ, औषधी लपविल्या सकळ, माझा केवळ गोवावया.
वा. आणि पहा म्हणले या ठिकाणी या पर्वतानं सुद्धा माझी दिल्लगी मांडलेली आहे. या ठिकाणी.
किती मला सतवतोय. मी औषधी ज्या औषधी नेण्यासाठी आलो त्या औषधी मला दिसत नाही. मी इकडं गेलो की औषधी तिकडं दिसतात. मला या ठिकाणी माझ्यासोबत या औषधीनं चाळे चालवले आणि आता ते चाळे मी या ठिकाणी चालू देणार नाही. हनुमंत विचार करतो.
काही विनला रावणाशी, गोवा धरले आमाशी, उकडून याच्या कंदाशी, औषधीशी नेईल.
आणि पहा महाराज, कोणतंही काम जर आपण करायला गेलो ते जर सहजासहजी होत नसेल तर त्याला दुसऱ्या एका अंगाने विचार करावा लागतो. आपल्याला जर एखादी गोष्ट मिळतच नसेल तर ती गोष्ट मिळवण्यासाठी मग दुसरे अनेक मार्ग असतात आणि ते मार्ग शोधायचं काम कोणाचं असतं तर विवेकी माणसाचं असते. नाहीतर मग अविवेकी जर माणसं असले तर ते म्हणतात आपल्याकडून काय होत नाही, आपल्याला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय नाही. त्या विचारापर्यंत जाईस्तोवर जेवढे अनंत विचार असतात, आपल्या मनामध्ये अनंत मार्ग असतात, फक्त ते मार्ग शोधावे लागतात. हनुमंतराय विचार करतात, आता हा या औषधी मला सळवतायत ना, आता फक्त एकच काम करणार, आता सगळ्याच्या सगळाच हा पर्वत मी उपटीन आणि घेऊन जाईल.
आईचा तुम्ही विचार केला रामनामे गुरु काय कापिनले सुरासुर चराचर भयभीत.
आणि पहा, असं म्हटल्यानंतर हनुमंतानं त्या ठिकाणी उपकार केला, प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय, असा त्या ठिकाणी गजर केला आणि त्या पर्वताला वेढा.
उच्च गुंडाळले बुडखाते शिखर कवविले हाते आंधोळीता पर्वताते भूत्या कांते कलकलती.
आणि पहा, अशा प्रकारे म्हणले एक हात त्या पर्वताच्या शेंड्याला धरला, दुसऱ्या आपल्या शेपटीला त्या पर्वताला वेढा दिला आणि पूर्ण पर्वतच्या पर्वत त्या ठिकाणी उचलला. काय अवस्था झाली?
करुण्या रामस्मरणे वेगी उडी टाकली दोन जणांनी देऊन शेषफल तडकला.
आणि पहा, अशी अवस्था झाली त्या ठिकाणी हनुमंतानं तो पर्वत उपटला. पर्वत उपटल्यानंतर त्याचे परिणाम असे झाले की पाताळामध्ये असणारा शेष तो सुद्धा त्या ठिकाणी दचकला. सर्व त्या ठिकाणचे पक्षी असतील, प्राणी असतील, सर्व त्या ठिकाणी ब्रह्मांड हडबडू लागलं. अशी अवस्था पर्वत उचलल्यानंतर झाली.
जनानिले पाताळ हडबडिले लोकपाळ वन देवता खळबळ केला कलोळ सकळी किडे.
आणि पहा, म्हणजे सगळं ब्रह्मांड हडबडून गेलं. पाताळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी धरणी कंप व्हावा असा कंप झाला. कारण माझ्या हनुमंताची ताकद, माझ्या हनुमंताचं बळ आणि त्याला माझ्या राम नामाची जोड.
राम नामाचा उपकार केला. अखंड नामधारक असणारा हनुमंतरायाला पर्वत उपटला, पाताळ सुद्धा त्या ठिकाणी हलतन हल्लं आणि त्या प्राण्यांची अवस्था कशी झाली आहे.
हे पळाले वनाचे गिरी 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 करणे ससे म्हैस तरस घरे चौफेरे कळकळीते.
आणि त्या आवाजानं म्हणले त्या प्राण्याचे प्राणी असतात जंगलामध्ये, वाघ पळून गेले, ससे पळून गेले, कोल्हे पळून गेले, पण मात्र रोही काही पळून गेले नाही. रोही अजूनही शेतकऱ्याला त्रास द्यायला नाही.
अट्टहास मदगजांचे सिंहनाद शिवाचे तीन दशके यमलोक.
आणि पहा म्हणजे जे राजा असणारे, प्राण्यांचा राजा असणारा सिंह हे सुद्धा त्या ठिकाणी दचकून पळू लागले, अशी अवस्था झाली.
आंदोलन मोरी उद्या कंद सगळे जायला गगन धरी जळारी कवी विचार गिरा आपल्या सर्व निघाले पाताळी दिग्गजा वैसली काय दात खडीत दामदा.
आणि पहा म्हणजे जेवढे सर्प होते तेवढे पाताळामध्ये लपून बसले. जे 8 दिग्गज असतात त्यांची सुद्धा त्या ठिकाणी दातखळी बसली, अशी अवस्था झाली.
दश योजने विस्तार
वा
पंचयोजने उंची थोर ऐसा पर्वत सविस्तर कपिले सत्वार उपडिला.
वा. आणि पहा माझ्या हनुमंताला म्हणले 10 योजन असणारा उंचीचा पर्वत, 10च्या 40 कोस त्याची उंची आणि रुंदी त्याची 5 चौक 20 कोस, असा एवढा मोठा पर्वत माझ्या हनुमंतानं उचलला.
बळ्या कोणी बाई पडो मिराजुई बाई दगडा उचलाल मलाई समनाय मात्र.
आणि लगेच म्हणले मला एक क्षण सुद्धा लागला नाही, एवढा मोठा पर्वत उचलला आणि गगनामध्ये उसळला.
छत्रांक जेने बाळक गज सुंदर कमळ देख तैसा चालला कपिनायक गिर्यालोली उपडोनी.
आणि पहा म्हणजे एवढा मोठा पर्वत असणारा, जसं एखादं लहान बाळ आपली छत्री घेऊन चालते किंवा एखादा मोठा हत्ती आहे आणि तो एखादा कमळाचं फुल आपल्या सोटीत सहजपणे घेतो, एवढा मोठा पर्वत पण हनुमंतराय सहज घेऊन चालला.
तरी अंधार पडले गडद
वा
वरी प्रकाश आगाध हेम छाया ती शुद्ध गोंधले न उजेडे.
वा वा. आणि पहा महाराज, त्या पर्वतावर असणाऱ्या औषधी लख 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 करत असलेल्या, असा उजेड पडला जसं काही एखादा ग्रह एखाद्या आपल्या आकाशातून वरून जावा. हनुमंतराय हातावर पर्वत घेऊन चालले, त्याचा उजेड पडलेला आहे, खाली त्याच पर्वताची सावली पडलेली आहे, गडद त्या ठिकाणी सावली पडली. आणि सावली पडल्यानंतर पुढं काय होत?
तरी अंधार प्रकाश मात्र नवी सवे उडत जाता विजेचा प्रवेश पावता भरले भरते तत्वता देखिला.
आणि पहा म्हणले असा हनुमंत तो पर्वत घेऊन जात असताना वर मग चम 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 अशी लाइटिंग त्या ठिकाणी उजेड पडलेला, खाली त्या त्या खाली म्हणले अंधार पडलेला, तो पर्वत पडत चाललेला भरताना नंदीग्रामाच्या ठिकाणी पाहिला.
अति विस्मित झाला मनी निवड दाटली असता रजनी, काय जात आहे गगनी लक्षिता चिन्ही लक्षेना.
वा, पहा भरताना तो पर्वत पाहिला, कोणीतरी म्हणले वरून काय चाललंय असा एक तर्क त्या ठिकाणी मनामध्ये विचार आला भरताच्या. आणि एवढ्या रात्रीला जवळपास आता 2 वाजायले महाराज, आणि या 2 वाजता म्हणले एवढा मोठा आवाज ममदापूर गावातून कस काय यायला, काय चाललंय त्या गावात, असं त्या ठिकाणी भरताला वाटलं की एवढ्या रात्री एवढा मोठा उजेड, खाली एवढी सावली पडलेली, कोण चालला असं मनामध्ये नवल वाटलं.
इंद्र बसला विमानी सगळे अप्सरा घेऊन क्रीडा करीत आहे गगनी, लाज मनी असेना.
आणि मग मात्र भरताना त्या ठिकाणी अंदाज लावला, म्हणले हा मातलेला जो इंद्र आहे आपल्या विमानामध्ये अप्सराला घेऊन त्या ठिकाणी रात्री बेरात्री विचारत आहे, असा तुझा अंदाज भरताने लावला.
अंगदाने वाट सुटला त्रिने औषधी नाद उठला, ध्वनी चित्र उमटला तो ऐकिला भरताने.
आणि पहा म्हणजे जो पर्वत हनुमंताला चालवला त्या पर्वतावर असणाऱ्या ज्या औषधी आहेत त्या औषधीचा सुगंध त्या ठिकाणी दरवळू लागला, सुगंध त्या सगळ्या परिसरामध्ये झाला आणि त्या परिसरामध्ये तो सुगंध पाहून, तो उजेड पाहून आता भरत काय
मनी केवला उदत वाद्य लावोनी अद्भुत, अप्सरास विमानात सैरा विचरत आकाशी.
आणि पहा म्हणजे या इंद्राला काही लाज वगैरे आहे की नाही. एवढे रात्री म्हणले एवढी त्या ठिकाणी अंधारी रात्र असताना सगळ्या अप्सराला आपल्या विमानामध्ये घेऊन हा म्हणले लाज नसल्यासारखा या ठिकाणी फिरतोय. कसा फिरतो तर या साधू संतांच्या भूमीवरून फिरतोय, वरून जातोय असं त्या ठिकाणी
सोयी घेऊन वारांगणा विमान हिंदवी गगना, उल्लंघोनी साधू सजना करी आटन उन्मत.
वा वा. आणि पहा म्हणले भरत राजा त्या ठिकाणी विचार करू लागले. एक तर म्हणले सोबत त्या ठिकाणी वारांगणा अप्सरा आहे, विमानात बसलेला आहे आणि दुष्कृत्य करतोय, काही चांगल्या कामासाठी जात नसावा. आणि असं असून पुन्हा एक तर म्हणजे ज्या ठिकाणी शक्ती चालते, ज्या ठिकाणी कीर्तन चालते, ज्या ठिकाणी हरिकथा चालते, त्या ठिकाणी जर दुष्कृत्य करणारे माणसं आले तर माणसाला आवडत नसते. भरताला वाटलं एवढं या ठिकाणी नंदीग्राम पवित्र आहे, सगळे साधू संतांची खाली आश्रम आहेत आणि या आश्रमाच्या वरून म्हणले त्या महिलांशी त्या ठिकाणी अप्सरांशी वारांगणांशी घेऊन इंद्र जातोय असं त्या ठिकाणी भरत.
जो स्त्री सवे निरत झाला मध्ये प्राशनी मातला तो धनगा बेबुलला त्याचा गेला विवेक.
पहा, आताच या ठिकाणी सांगितलं की माणसाजवळ विवेक पाहिजे, विचार पाहिजे. आणि विचार कोणाजवळ नसतो तर मद्यपी माणसाजवळ विचार नसतो. नाथबा इथं गावबा काका सुंदर अशा ओव्या सांगतात की मद्यपी माणसाची लक्षणं कशी असतात, ते विचारच करत नाही तो. इथं आता शक्ती चालू असेल आणि आपण बँड का वाजवा, फटाके का वाजवा, का धिंगाणा का करावा, असा विचार असा विवेक त्यांच्या मनात कधीच येणार नाही. कारण या ठिकाणी भरत कसा करतो की या ठिकाणी म्हणजे साधू संतांच्या आश्रमावरून इंद्र जातो, काही विचार याला आहे की नाही, का मद्यपी सारखा हा मद्यधुंद अवस्थेत आहे असा विचार.
वेशागमनी जरत
वा
ते सर्वदा ती उन्मत
वा रे वा.
नाटवे स्वार्थ परमार्थ स्वच्छा विचरत कर जैसा.
पहा, या ठिकाणी गावबा काका तर गाढवाची उपमा देतात. या ठिकाणी म्हणजे जे वेश्यागमन करणारे माणसं असतात त्या माणसाच्या मनामधले विचार काय सांगाव, त्याला गाढव म्हटलं. आज असे बरेचसे गाढव आजही या कलियुगात आहेत की ज्यांना आई बहिणी ओळखू येत नाहीत. आपल्या ओव्या झालेल्या आहेत अगोदर, ज्यांना की बहीण ओळखू येत नाही, आई ओळखू येत नाही, परस्त्री माते समान मानण्याचं एवढ्या संतांनी सांगून गेले तरीही सुद्धा अजूनही ते तसं वागत नाही. मग त्या माणसाला काय म्हणावं? तर वेशागमन करणाऱ्या माणसाची कथा या ठिकाणी किंवा त्याचे जे लक्षण आहे ते सांगतो.
खरणे मर्यादा दिवसा देखता जनपदा वेशाद्वारी विचरे सदा नसरे कदा मागला.
पहा, वेश्यागमनामध्ये रत झालेल्या माणसाचं लक्षण कसं असते. आता या ठिकाणी गावबा काकानं लेखी बोले सुने लागे किंवा म्हणले शाळेतून जोडे मारावे असे या ठिकाणी ओव्या घातल्या. माणसालाच उद्देशून, परंतु त्या ठिकाणी रूपक म्हणून गाढवाची उपमा दिलेली की गाढव कसं असते तर त्या ठिकाणी त्याला दिवस रात्र काही समजत नसते.
तसा हा जो कामाचारी माणूस आहे त्याला म्हणजे त्या वेशा व्यवसायात तो रममाण झालेला, त्याला रात्रंदिवसही काही कळत नाही. केवढी मोठी रात्र असताना हा वरून चालला, त्यासाठी या ओव्या भरतात.
लाता आणि दाऊलावरी प्रीती धावे समुख करी पदावी घात मुखावरी आवडी करी झेलित.
आणि पाहतो एवढा त्या ठिकाणी रममाण झालेला असतो, एवढा कामाचारी झालेला असतो, त्याचं थोबाड फुटतंय तरी सुद्धा त्याला ते दिसत नाही किंवा त्याला सुद्धा ते कळत नाही. कारण एवढं मोठं या ठिकाणी गावबा काकांनी उदाहरण दिलं की त्या गाढवाच्या लाथा जर तोंडावर बसल्या तरी त्या माणसाला ते कळत नाही. तसा कामाचारी माणूस असतो, कितीही जरी लोकांनी सांगितलं तरी त्याचं मन फक्त तिथंच रमतंय असं सांगतात.
तैसा पुरुष कामाचारी सुखची मानी निरंतरी, पाऊल जाऊन दी दुरी हृदयावरी झेलित.
आणि पहा म्हणजे तो व्यक्ती कसा असतो तर त्याला वाटतं की मी या जागेवरून दूर जाऊच नाही आणि सर्व जे ज्या या जगामध्ये जे सुख आहे ते सुख फक्त इथेच आहे, असं त्या कामाचारी व्यक्तीचं लक्ष.
तैसा पुरुष कामात म्हणे जन्मांतरीची पडली भागे इथे बालकमला लागे देवे भागे वैराग्य कष्टते.
आणि काय म्हणले लोक, म्हणले काय फालतूच्या फालतू म्हणले शक्ती ऐकतात, रात्रभर जागी राहतात, वैराग्य धारण करतात, जप धारण करतात, तप धारण करतात, काय पडलं म्हणले ते आपल्या याच्यात किती सुख आहे असं त्या माणसाला वाटतं. कामाचारी माणसाचं लक्ष.
श्री कामाची ऐसी रीती ऐक मध्य प्याची स्थिती, वेचून पदरची संपत्ती सोयी होती जगनिंद्य.
वा वा वा. आणि फार या ठिकाणी कामाचारी माणसाची लक्षणं सांगितल्यानंतर मद्यपीची लक्षणं सुद्धा गावबा काका सांगतात. मद्यपी माणसं म्हणजे आपल्या भाषेत दारुडा किंवा त्याला नवीन एक शब्द आहे बेवडा माणूस. आज बरेच महाराज, आता आम्ही शिक्षक असल्यामुळे आम्हाला बरेचसे अनुभव येतात. आमच्याकडे मुलं मुली जे शिकायला असतात त्यांची आई, त्या मुलांची आई काबाड कष्ट करून त्या मुलांची फीस भरते आणि त्याच मुलाची मुलीचे जे वडील असतात ते अखंड 24 तास दारूमध्ये असतात. म्हणजे एक रुपयाही त्या कुटुंबाला त्यांचा आधार नसतो आणि ते सर्व कुटुंब ती एकटी महिला चालवते. असे या दारुड्याचं लक्षण आहे किंवा मद्यपीचं जे लक्षण आहे त्या मद्यपी माणसाचं लक्षण गावबा काका.
चिने देव्या एक भोग जोडे सकाम करणे स्वर्गात निष्कामे तरी डोळ्यापुढे दिसते रोकडे मोक्ष सुख.
आणि त्या माणसापुढं म्हणजे त्याला कशाचं मोक्ष सुखाला कशाचं काय आलं, त्या दारुड्या माणसाला काहीच कळत नाही. आणि असे अनेक दारुडे आपण पाहतो, सगळ्या संसार सत्यानाश झालेला फक्त एका दारूमुळं.
वेचून आयसे धन करिता ती मद्यपान ती निजात्मघाती संपूर्ण नरक सेवन कर्म.
अहो ते स्वतःचेच पैसे खर्च करतात, स्वतःचा शरीराचा खराबा करतात आणि स्वतःच्या सगळ्या आयुष्याचाही वाटोळ करतात असे दारू.
धन लोभीचे रूप स्वप्न देखती सुख जन्म झाले विवेक भोगती नरका निवार.
आणि तशाच प्रकारे म्हणजे जे धनलोभी, धनलोभ्याचं तर बाबा काय सांगावं, धनलोभ्याचं तर काय सांगावं काय नाही. त्या धनलोभ्याला वाटतं माझ्याजवळ पैसा आहे म्हणजे माझ्याजवळ सर्वस्व आहे, मला काहीच करायची गरज नाही. धनलोभ्याची लक्षणं सांगतो.
मरणांत जटी घेता दुकान मिळे सर्वथा, तथापि सायास करिता आळस चित्ता उपजेना.
अहो त्या माणसाला आपला हा देह कशासाठी परमात्माने दिलेला आहे, देह आपला कोणत्या कामासाठी दिला हा भानच विसरून जातो तो धनाढ्य माणूस किंवा धनलोभी माणूस. सगळं आयुष्य ते कष्ट करण्यात, हे कमव ते कमव ते कमव, म्हातारा झाला तरी याचा धुराखोर त्याचा धुराखोर, आणि सगळं सारं जमवतो आणि एका दिवशी असा जातो की त्याला काहीच भेटत नाही. म्हणजे अशा धनलोभ्या लोकांची लक्षणं सांगतात.
आईचे आईसा कष्टी मिळते वाढवी उपाय बळे निज शरीर कष्ट मिळे, जेणे फळे निज मोक्ष, जेणे भोगीजे ये भोग, जेणे भोगीजे स्वर्ग भोग, जेणे साधे महायोग, जीव शिव विभाग जेत आहे.
आणि पहा म्हणजे त्या संपत्ती किंवा त्या धनलोभ्या माणसाला वाटतं की जे मी माझ्या पैशाच्या जोरावर बघतो तेच सगळं स्वर्ग सुख आहे किंवा तेच सर्वस्व आहे, परंतु त्याला त्या ठिकाणी बाकीचं काहीच घडत नाही. महाराज आज आमच्या मावशीचं दावा होतं, मी दावा करूनच आज आलो. तर त्या ठिकाणी जवळपास 10-20 लोक आले होते दाव्याचे. तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या माणसं वारलेली. कोणी म्हणे बा आमचा दारुड्याच होता, कोणी म्हणे बा आमचं काहीच ठेवलं नाही या माणसानं, किंवा कोणी म्हणे काहीच याचं घर नाही, किंवा काही लहान लेकरं पेतेत उठलेले पण त्यांचे घरच्यांनी म्हणजे आत्महत्या केलेली. अशी तिथे विचित्र माणसं तास पाहिले आणि खरंच माणसाला म्हणजे असं क्षणभर मला करमलंच नाही. पण काय देव म्हणलं, देह हा कशासाठी देतो आणि लोक इथे येऊन काय करतात? या जगात आल्यानंतर आपला देह भजनासाठी कारणे लावा, कथेसाठी कारणे लावा, किंवा त्या ठिकाणी सत्संगामध्ये त्या मनाला घाला, त्या देहाला त्या ठिकाणी घाला. पण लोक विचित्रच अवस्था असते हो, अशा लोकांची अवस्था.
येवडी प्राप्ती जाते ते कष्ट धन जनादी इंद्राजी मन पूजले दुखी समजते संगती देव धर्मने नती काही पर्वकाळ ठाऊका नाही.
वा.